नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे अर्जुन व सायली इकडे जेव्हा सुभेदारांच्या घरी असतात त्याच वेळेस दोघांनी आता एकमेकांवर असणाऱ्या प्रेमाची कबुली एकमेकांसमोर दिलेली असते. कारण इकडे जेव्हा सायली ही अर्जुनला जे काही लिहून लव्ह लेटर देत असते ते मात्र प्रियाने लपवलेले असते, परंतु हे सर्व काही आपल्या अर्जुनच्या लक्षामध्ये आलेले असते. आता दोघांनाही जे काही एकमेकांवर प्रेम असतं ते आम्ही एकमेकांसमोर कसं व्यक्त करू, दोघेही एकमेकांची वाट बघत असतात की कोण अगोदर व्यक्त करतंय. आता सायली ही अर्जुनचं मन पूर्णपणे ओळखत असते, परंतु सायलीची सुद्धा अर्जुनसमोर आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी डेअरिंग होत नसते. इकडे अर्जुनला सुद्धा आपलं प्रेम व्यक्त करण्याची डेअरिंग होत नसते. तर चैतन्य हा अर्जुनला खूप काही हेल्प करत असतो, परंतु सायली ही आपल्या मनातलं जे काही अर्जुनबद्दलचं प्रेम आहे ते अजून कुणालाही सांगत नसते. कारण जी काही प्रिया असते ती ह्या अर्जुनवर प्रेम करण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु आता ज्यावेळेस अर्जुन व सायली एकत्र येणार असतात त्यावेळेस या प्रियाचा बँड पूर्णपणे वाजवणार असतात, प्रियाचा धमाका करणार असतात. कारण आता ही प्रिया जरी किती जरी ह्या अर्जुनच्या पुढे पुढे करत असली तरी पण ह्या प्रियाचा खूप काही आपल्या अर्जुनला राग येत असतो, तरी पण ही प्रिया आपल्या अर्जुनच्याच पाठीमागे असते. हे काही सायलीच्या सर्व काही लक्षात येत असतं. पूर्णा आजी, प्रतिमा यांना तर आपली सायलीच ह्या अर्जुनची असायला हवी हे वाटत असतं. कल्पनाला सुद्धा सायली खूप हवी हवीशी वाटत असते. दुसरीकडे आता अर्जुनला असं वाटत असतं की आता तर मधुभाऊंची सुटका झालेली आहे आणि सायलीने व मी जे काही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लग्न सोहळा केलेला आहे, आता तर मधुभाऊ सुटले आहेत, मग ही सायली जर मला सोडून गेली तर काय करावं? मिसेस सायली जर मला सोडून गेल्या तर मला नाही राहणार, कारण मला तर सायलींची खूप सवय झालेली आहे. आता करावं काय हा प्रश्न आपल्या अर्जुनसमोर उभा राहिलेला असतो. परंतु आता इकडे सायलीला सुद्धा वाटत असतं की अर्जुन सरांच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहे की नाही, मी सरांसमोर बोलू किंवा नाही, हा प्रश्नसुद्धा सायलीसमोर उभा राहतो. त्यानंतर आता अर्जुनला ही सायली सोडून जाण्याची मनामध्ये धाकधूक निर्माण झालेली असते. दुसरीकडे आता सायलीला सुद्धा जे काही आपल्या मनामध्ये अर्जुन सरांविषयी प्रेम झालेलं आहे ते व्यक्त करता येत नसते. आता नेमकं करायचं काय असा प्रश्नसुद्धा दोघांसमोर असतो. परंतु आता दोघेसुद्धा जेव्हा एकमेकांसमोर हे प्रेम व्यक्त करणार असतात तेव्हा मात्र प्रियाचे आता 12च वाजणार असतात. कारण आता प्रिया खूप या दोघांच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण करण्याचा प्रयत्न जरी करीत असली तरी पण अर्जुन व सायली हे कायमचे एकत्र होणार असतात. त्यांना किती जरी वेगळं करण्याचा ह्या प्रियाने प्लॅन केलेला असला तर नियती ही त्या दोघांना कधीच एकमेकांपासून लांब जाऊन सुद्धा देणार नसते. दुसरीकडे मधुभाऊ जेव्हा आता ह्या सुभेदारांच्या घरी राहण्यासाठी आलेले असतात तेव्हा मधुभाऊंना सुद्धा या सायली व अर्जुनची जी काही मुलीची आणि जावयाचं जे काही नातं असतं ते नातं म्हणजे खूप आवडतं आणि आपल्या अर्जुनसुद्धा या मधुभाऊंना जावई म्हणून खूप हवा हवासा वाटतो आणि सायली म्हणजे आपली साऊ. मधुभाऊंची तर लाडकी ही साऊ अगदी छान मनमिळाऊ, समजदार, सरळ स्वभावाची, खूप हवी हवीशी वाटते. आणि त्यानंतर आता आपण आश्रमामध्ये असताना कशा प्रकारे सर्व दिवस काढले असतात हे सुद्धा सर्व काही मधुभाऊंना आठवतं.
आणि हे सर्व अगदी आनंदाचे क्षण आता मधुभाऊंसमोर येतात, कारण आता अर्जुनने सुद्धा खूप काही पुरावे कोर्टासमोर सादर करून ह्या मधुभाऊंची सुटका केलेली असते. आणि आज आपल्या केवळ फक्त ह्या जावयांमुळेच आज आपण सुटलो आहे याचा खूप मोठा अभिमान ह्या मधुभाऊंना वाटत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सायलीसुद्धा आपल्या डोळ्यासमोर खरोखर अर्जुन सरांनी मधुभाऊंना सोडवण्यासाठी खूप मेहनत आणि कष्ट घेतले, त्यामुळे आपण अर्जुन सरांना असं सोडायचं नाही आहे, अर्जुन सरांवरच प्रेम करायचं असं सुद्धा सायली आपल्या मनाशी बोलत असते. आणि आत्तापर्यंत ह्या प्रियाने, साक्षीने आणि महिपतने कोर्टामध्ये ही केस जिंकण्यासाठी किती किती पुरावे कोर्टासमोर मांडले, तरी पण आपल्या हुशार अर्जुन सरांनी सर्व काही पुरावे फेटाळून लावत आपली ही मधुभाऊंची जी काही केस जिंकून सर्व काही आश्रमाच्या जागेवर स्टे आणला, हे सर्व फक्त अर्जुन सरांमुळेच केवळ शक्य झाले. असे खूप काही आत्तापर्यंत जे काही घडलेले प्रसंग असतात ते सर्व आता ही सायली आपल्या डोळ्यासमोर ठेवून अर्जुनवर असलेल्या प्रेमाची कबुली ही सायली आता लवकरच देणार असते आणि अर्जुनसुद्धा सायलीवर असणाऱ्या प्रेमाची कबुली लवकरच देणार असतो. आणि जी काही ह्या दोघांच्या मध्ये आडवी येणारी प्रिया असते हिला फाट्यावर मारून अर्जुन आता पूर्णाजीसमोर आणि या प्रतिमासमोर माझं सायलीवरच प्रेम आहे आणि मी सायलीवरच शेवटपर्यंत प्रेम करत असणार असल्याची कबुली लवकरच आता ह्या आपल्या प्रियासमोर देणार आहे. आणि हे सर्व अर्जुनच्या तोंडातून आपल्यावर असणारं प्रेमाची जी काही कबुली आहे ती ही सायली ऐकता सायलीसुद्धा खूप खुश होणार आहे. आणि पुढे पुढे आता अर्जुन सायली एकत्र आल्यानंतर आता ह्या प्रियाचा कसा जळफळाट होणार आहे हे सर्व बघण्यासाठी आपल्या Mauli chi krupa ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.